आज अ, या ठिकाणी शिलेवंत कुटुंबियांच्यावर जो अन्याय झालेला आहे, हा जो जिल्ह्यामध्ये सावकारकीचा जो विखळा निर्माण झालेला आहे तो त्याच्यावर अंकुश ठेवण्यामध्ये जिल्हा प्रशासन पूर्णपणे अयशस्वी झालेला आहे आणि त्याचाच परिपाक म्हणून एक मागासवर्गीय अ, कुटुंबा कुटुंबाचा या व्याजाने पैसे देणाऱ्या सावकारकी करणाऱ्या मंडळींनी नाहक छळ केलेला आहे.
निलेदान.
तो तो सगळे आरोपी जे आहेत ते याच गावातले असल्यामुळं त्यांना माहीत आहे की हे मागासवर्गीय कुटुंब आहे आणि यांचा छळ केला तर आपल्याला कोणीही विचारणार नाही. या जातीय मानसिकतेतूनच अ, खऱ्या अर्थानं अ, या अ, कुटुंबाचा त्यांनी छळ केलेला आहे आणि त्या छळाला कंटाळून अ, या अ, मुलांनी अ, या ठिकाणी आत्महत्या केल्याचं अ, व- दिसत आहे आणि त्यामुळं इथल्या प्रशासनानं ॲट्रॉसिटी अंतर्गत केस दाखल केलेली आहे, परंतु आज अखेर आरोपींना अ, सोडलेलं न ब- पकडलेलं नाही आहे. मोकाट आरोपी फिरताना दिसत आहेत. इथले लोकप्रतिनिधी आम्हीच तुमचे कर्ते करविते आहेत असा टेंबा जिल्ह्यामध्ये मिरवत असतात, परंतु गेली पंधरा दिवस झाले तरीसुद्धा अन्यायग्रस्त कुटुंबाला इथला एकही लोकप्रतिनिधी भेटायला आला नाही. ही जातीय मानसिकता अ, अ, यातून अ, दिसते आहे आणि त्यामुळं अ, जिल्हा प्रशासनानं या अ, घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन गरिबातल्या गरीब माणसाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून जे कोण आरोपी असतील त्यांना तातडीनं अटक केलं पाहिजे. जर त्यांनी अटक ताबडतोब नाही केलं तर मग मात्र अ, आम्ही आंदोलनात्मक भूमिका अ, घेऊ. अ, वेळप्रसंगी अ, आम्ही इथले जे डी वाय एस पी आहेत त्यांच्या कार्यालयासमोर, प्रांत अधिकारी कार्यालयासमोर आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुद्धा म, जनआंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यावेळी आम्ही जनआंदोलनाला बसू त्यावेळेला आरोपींना अटक केल्याशिवाय मात्र आम्ही कसल्याही परिस्थितीत उठणार नाही. याची सर्व जबाबदारी ही शासनावर राहील. याची कृपया शासनाच्या सर्व अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी असा इशारा रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आम्ही देतो आहे. या कुटुंबावर जो अन्याय झालेला आहे तो अन्याय आम्ही सन्माननीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्याशी अ, बोलणार आहे आणि त्यांनाही अ, मुंबई स्तरावर, मंत्रालय स्तरावर या प्रश्नाची वाचा फोडण्यासाठी आम्ही विनंती करणार आहोत.